तपासण्यांना घेऊन या विषयाला घेऊन प्रश्न विचारायचा आहे. महेश तपासणे, मला आपल्याला विचारायचं आहे, आपलं स्वागत करतो या चर्चेमध्ये. गेल्या आपण प्रीपोलला भेटलो होतो तेव्हा आपण पाहिलं होतं की ट्रॅक्टर काय आकडे घेऊन येत होता आणि कशा पद्धतीने येत होता. पण बारामतीपासून सुरुवात करूयात. राष्ट्रविरुद्ध राष्ट्रवादी अशी लढाई आहे. बारामतीच्या चर्चेमध्ये एकूणच जर आपण पाहिलं तर एकीकडे अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते नाही ते आरोप शरदचंद्र पवार गटावरती करताना दिसत होते की तेवीस गावांच्या पाणी प्रश्नाला घेऊन पिढ्या बर्बाद केल्या, पवार साहेबांनी आमच्यासाठी केलंच काय, जे काय केलं ते अजितदादांनी केलं. पण इथं एकूण एवढी सगळी चर्चा होत असताना ती काही बारामतीकरांना फारशी रुचल्याचं दिसलं नाही. तुम्हाला काय वाटतं की बारामतीकरांचा कौल कोणाच्या बाजूने जातोय?
अजितदादा भारतीय जनता पार्टीच्या दबावाला, ईडीला, इन्कम टॅक्सला एवढं घाबरतील आणि एवढी मोठी चूक करतील हे कधी आम्हाला वाटलं नव्हतं. कालही अजितदादांना आम्ही फार प्रेमाने नेते मानत होतो आणि त्यांची ही जी भूमिका आहे ही आम्हाला तर कार्यकर्त्यांना पटलीच नाही, परंतु बारामतीच्या त्यांच्या मतदारांना देखील पटली नाही. आता साधारणपणे आपण सर्व पत्रकार निवडणुकीच्या काळामध्ये त्या परिसरामध्ये गेला, आपण निवडणूक अख्खी डोळ्यासमोर पार पाडली आणि त्याच्यानंतर तिकडे जो कौल साधारणपणे लोकांचा होता तो पवार साहेबांच्या मागे उभा राहण्याचा होता.
बरं, म्हणजे मी माफ करा थोडं तर आपल्याला थांबवतोय कारण थोड्याच वेळात महाराष्ट्राचा जो मेगा exit poll आहे तो समोर येणार आहे, त्याची आकडेवारी समोर येते.
आता मत
एक एक करून आपण आपला अंदाज जा पटकन सांगा.
फक्त तुमचा तुमचा एक्झिट पोल पटकन सांगा, तुम महाराष्ट्रात तुमचा अंदाज.
आम महाराष्ट्रामध्ये बारामतीतनं आम्ही सुरुवात म्हणजे विजयी सुरुवात आम्ही करणार आहोत. राष्ट्रवादीच्या साधारण सात आठ जागा येतील असा माझा विश्वास आहे, दहापैकी आठ, आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकंदरीत तीस पस्तीसच्या आसपास आम्ही इंडिया आघाडी म्हणून राहू.
दहा पैकी आठ, तीस पस्तीस तुमचा अंदाज.
बर, अरुण अरुणजी.
पहा, महाराष्ट्रामध्ये आम्ही चाळीसचा आकडा क्रॉ क्रॉस करू असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि मुं मुंबईचं जर आपण म्हणत असाल किंवा आमच्या शिवसेनेचं म्हणत असाल तर आम्ही पंधरा सीट टोटल लढलेले आहोत, त्याच्यापैकी बारा सीट आम्ही नक्की जिंकतो आहोत.
बर, वैभव नाईकजी आपला अंदाज?
नाही, निश्चितपणे शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला पस्तीसपेक्षा जास्त जागा महाराष्ट्रामध्ये मिळतील असा विश्वास आम्हाला आहे.
अंकुश काकडेजी?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला पस्तीस ते अडतीस जागा निश्चित मिळतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला एकही जागा मिळणार नाही.
विशाल, आता दोन्ही बाजूचे आपण आकडे बघितले तर मला वाटतं हे अठ्ठेचाळीसच्या पुढे चाललंय, ऐंशी पर्यंत जागा चाललेल्या आहेत. त्यामुळे नक्की कुणा खोटं कुणाचं तरी ठरणार आहे. जनता काय करते हे बघावं लागेल. कदाचित जनता एक्झिट पोलच्या माध्यमातून कुणाचं स्वप्न साकार करणार हे बघावं लागेल. आता सगळेच पत्रकारांचा अंदाज, हा राजकीय नेते म्हणणारच आम्ही जास्त येतोय.
पत्रकारांचा पत्रकारांचा कौल आपण. पाठक सर. हा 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 हा
हा
त्याच्यामध्ये दोन
हा,
जे पत्रकारितेच्या वर्तुळात आपण जर विचार केला आहे,
अच्छा, इथेही मतप्रवाह आहे. हाय,
हा,
कारण ते सगळीकडे असायलाच हवे ना, लोकशाही आहे.
बरं बरं,
तर एक अंदाज असा आहे की सव्वीस चोवीस आणि दुसरा अंदाज आहे तो म्हणजे अडतीस ते बेचाळीस एन डी ए, असे दोन अंदाज आहेत. सव्वीस चोवीस म्हणजे एन डी एला सव्वीस, fifty fifty almost, नाहीतर वन साईड स्वीप, असे दोन अंदाज.
fifty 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 वन साइड स्वीप पण.
पण कोणाच्या बाजूने कोणाच्या बाजूने?
हां, म्हणजे अडतीस ते बेचाळीस म्हणजे काय, एन डी ए अडतीस ते बेचाळीस,
अच्छा,
ओके, म्हणजे जे कर्नाटकमध्ये झालं ते महाराष्ट्रात.
असे दोन मतप्रवाह.
पण आता असं म्हटलं जात आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की बाकीच्या राज्यांमध्ये जिथं खऱ्या अर्थानं प्रॉब्लेम होती होती बीजेपी कर्नाटकमध्ये येणार नाही, बीजेपी तिथं खूप मोठ्या प्रवाला पराभवाला सामोरं जावं लागेल बीजेपीला असं कर्नाटकात म्हटलं होतं. एक्झिट पोल मात्र तसं सांगत नाही. महाराष्ट्रात काय होतंय तर महाराष्ट्राचा एक्झिट पोल आपल्या हाती आलेला आहे, ज्याची तमाम महाराष्ट्राला नव्हे देशाला उत्सुकता होती, शिगेला पोहोचलेली उत्सुकता. आणि या सगळ्या दरम्यान भाजपला वीस ते तेवीस जागांचा अंदाज आहे, एनडीएला बत्तीस ते पस्तीस जागांचा अंदाज आहे. आणि जे विरोधक अंदाज व्यक्त करत होते त्यांच्यासाठी पण त्यांचा अंदाज मात्र खोटा ठरतोय. आणि इंडिया आघाडीला पंधरा ते अठरा जागांचा अंदाज आहे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सगळ्यात जास्त जागा मिळतील अशा प्रकारचा अशा प्रकारचा अंदाज होता. अंदाज मात्र तो खोट ठरताना दिसतोय. मी महेश महेश तपाजीजी महेश तपाजीजी तुमच्या अगदी उलटा आहे एक्झिट पोल, क्विक रिएक्शन.
असू दे ना, शेवटी मतांच्या पेटीमध्ये काय नोंद झालंय हे चार तारखेला कळेल. आणि त्याच्यामुळे ठीक आहे, आज एक्झिट पोल येत असतील, लोकांचं मन असेल, लोकांना काय बोलायचं असेल ते बोलू द्या, परंतु माझी खात्री आहे महाराष्ट्राचा हा मतदार सुज्ञ मतदार आहे. महाराष्ट्राचा मतदान मतदान करत्यावेळी त्यांनी सगळ्या गोष्टीचा विचार केलेला आहे, कशा पद्धतीने महाराष्ट्रात गद्दारी झाली, कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एका पक्षाच्या दोन पक्षाच्या नेत्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसल्या गेल्या, कशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या नेत्यांना टार्गेट करून इन्कम टॅक्स, ईडी वगैरे वगैरे यंत्रणा त्याच्या मागे लावण्यात आल्या, हे सगळं महाराष्ट्राच्या मतदाराला माहिती आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम तुम्हाला आता मतदान ज्या दिवशी मतपेट्या उघडतील तेव्हा कळेल. हा, तुमचं सर सावंत सर,
पहा, हा जो काही एक्झिट पोल आता आपल्या इथे दाखवत आहात हे आम्हाला सुरुवातीपासूनच माहीत होतं. कारण नाही जी आता मला ते माहीतच होतं की आम्ही चाळीसपर्यंत पोहोचणार, ठीक आहे, एक दोन सीट इकडच्या तिकडे चालतील.
जीव भांड्यात पडलाय.
आणि आपण पाहाल तर सुरुवातीपासूनच काकडे साहेब जे होते त्यांनी हार ही सुरुवातीलाच पत्करली होती. ते म्हणत होते की कदाचित आम्ही आमचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला असता पंतप्रधान पदाचं तर चित्र वेगळं असतं, म्हणजे सुरुवातीलाच त्यांनी हात पत्करली. आणि आतासुद्धा महेश तपासे सुद्धा हेच म्हणत आहेत की यांनी ईडीद्वारे असं केलं आणि सीबीआयद्वारे असं केलं वगैरे वगैरे.
ठीक आहे, आपण त्याच्यावर जाऊया, एक एक मुद्दा घेऊया.
हा,
काकडे सर, अंकुश काकडे सर, पहिली प्रतिक्रिया.
नाही, मी असं नाही नाही पाठक साहेब जे म्हणाले मी असं म्हणालो नाही की जर अगोदर आम्ही आमचा उमेदवार जाहीर केला असता तर पंतप्रधान पदाचा, असं म्हणालो नाही.
अपेक्षित, अनपेक्षित? नाही नाही, ते दुसऱ्या राज्यांबद्दल बोलले. हा,
एकच आहे की इतर राज्यांमध्ये काय झालंय त्याच्या बाबतीमध्ये आम्ही सखोल अभ्यास केलेला नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये आमचा आत्मविश्वास आहे. आम्ही जे आता आकडे सांगतोय ठीक आहे, त्याच्यामध्ये दोन पाच आकडे पुढे मागे होतील, परंतु महाविकास आघाडी ही निश्चितच एन डी ए आघाडीपेक्षा जास्त जागा घेतील हे निश्चित.
पण एक्झिट पोल सांगतोय की तुमचा पराभव होतोय.
आपल्याला पुढच्या काही आता हे आपण जे जागा दाखवलेत अठ्ठेचाळीस नाही नाही पण हे हेच याच्यामध्ये अठ्ठेचाळीस जागांचे आपण अंदाज संपूर्ण सांगितलेत का ते आम्हाला माहिती नाही आहे.
एक्झिट पोल नुसार तुमचा पराभव होतोय. हो हो, एक्झिट अठ्ठेचाळीस जागांचा जो अंदाज आहे त्यानुसार पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, भाजपला वीस ते तेवीस जागांचा अंदाज आहे, एनडीएला बत्तीस ते पस्तीस जागांचा अंदाज आहे.
पण जरी असले तरी तुमचे जरी आकडे काही असले तरी तरी आम्हा
तर दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की अठरा ते अठरा ते एकोणीस जागांपर्यंत महाविकास आघाडीला जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पंधरा ते अठरा जागांचा अंदाज इंडिया आघाडीला मिळताना पाहायला मिळतोय. सर
नाही म्हणून मी मी मागाशी सांगितलं की मागाशी मी आणि मागाशी मी जे आकडे सांगितले त्याच्यामध्ये दोन पाच जागा पुढे मागे होतील, म्हणून तो आम्हाला आत्मविश्वास आहे की महाविकास आघाडी ही इंडिया आघाडीपेक्षा निश्चितच जास्त जागा मिळवणार आहे.
ठीक आहे, वैभव वैभव वैभवजी,
बर बर ठीक आहे. वैभव नाईक, वैभव नाईक आपली पहिली प्रतिक्रिया.
निश्चितपणे माझा आत्मविश्वास आणि आमच्या सगळ्या ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरलोय की पस्तीस ते अडतीस जागा ह्या महाविकास आघाडीला मिळतील. आपण बघितलं असेल की कॅमेऱ्यासमोर लोक बोलतात आपला पोल एक्झिट पोल व्यवस्थित आहे, आपण फिरताय, परंतु निश्चितपणे मला खात्री आहे की चार तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा पस्तीस ते अडतीस जागाच ह्या महाराष्ट्रामध्ये असेल, कारण आम्ही महाराष्ट्राच्या विविध भागात फिरलोय, लोकांच्या विरोधी पक्षाच्या लोकांचे सुद्धा आम्ही फीडबॅक घेतलेत.
पण त्याच्या उलट होतंय ना.
मगाशी उदय सामंतांनी सांगितल्याप्रमाणे की वेगवेगळे लोक समाजाच्या लोकांना लोक आमच्यावर होती आणि एक वाक्यता महाविकास आघाडीमध्ये पहिल्यांदाच होती आणि त्यामुळे एकत्र आम्ही सगळ्यांनी काम केलं आहे. मतदारांनी सुद्धा महाराष्ट्रातल्या जी परिस्थिती दोन वर्षामध्ये होती त्या परिस्थितीच्या विरोधात मतदान केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की पस्तीस ते अडतीस जागा अजूनही मिळतील याचा ठाम विश्वास आम्हाला आहे.
किंवा वैभव नाईकजी फिफ्टी फिफ्टी सिच्युएशन असू शकते असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही मी तुम्हाला ठामपणे सांगतो की पस्तीसपेक्षा जास्त जागा ह्या महाविकास आघाडीला ह्या राज्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली मिळतील.
बरं, या चर्चेमध्ये केशव उपाध्ये देखील आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत.
मला केशव उपाध्येंना एक प्रश्न विचारायचा आहे.
हा हा
मी तुमचं अभिनंदन करू, गेल्या वेळेसपेक्षा परफॉर्मन्स कमी आहे म्हणून हार्डलक म्हणू, काय म्हणू?
अभिनंदनच करायचं, शंभर टक्के अभिनंदन करायचं.
हा
त्याचं कारण सांगतो. हा तर मुळात पहिल्यांदा एक्झिट पोल आहे, त्यामुळे हे काय अंतिम सत्य नाही, एक तर सगळ्यात स्वीकारलं पाहिजे.
हा, मग वेल प्लेड.
दुस वेल प्लेड नाही, अभिनंदनच करायचं.
<laughs> बरं ठीक आहे, अभिनंदन.
असं आहे की
हा,
म्हणजे चौकार लागणार आहे, षटकार लागले तसं तुमचं म्हणणं आहे.
महायुती प्रश्नच नाही, मॅच शंभर टक्के जिंकणार आहे, जिंकल्याची खात्री आहे आणि अतिशय आत्मविश्वासाने सांगतोय.
हा
सगळ्यात पहिल्यांदा असं आहे की ही निवडणूक जी आहे, थोडंसं एक मी उशिरा दाखल झालो त्यामुळे पूर्वीच मला माहिती नाही आणि निकाल मी आता तुमच्याकडे पाहतोय. ही निवडणूक एका वेगळ्या, ही निवडणूक नरेंद्र मोदी आणि जनता या दोघांमधली निवडणूक होती.
आणि त्याच्यामुळे जनतेने जे ठरवलं ते शंभर टक्के चार तारखेला, आणि चार तारखेला मी तुमच्याकडे समोर पुन्हा येणार आहे आणि मला तुम्ही आठवण करून द्याल या सगळ्याची.
बर,
तुमच्या माहितीसाठी सांगतो की
नक्की नक्की सगळ्यांना आठवण करून देणार आहे.
हो, मी प्री पोलची आठवण करून देतो तुम्हाला.
मी मी तुम्हाला मी तुम्हाला आजही आठवतंय आणि त्यावेळी मला वाटतं वा इथे सगळे त्यावेळी पॅनल होतं, महा मध्य प्रदेश आणि ज्या राजस्थानच्या निवडणुकीच्या एक्झिट पोलला मी आलो होतो त्यावेळी हे सांगत होतो की आणि तुम्ही ते एक्झिट पोल वेगळे होते.
हा हा हो,
माझ्याकडे आत्ता या क्षणाला दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्हीचे एक्झिट पोलचे आकडे आहेत प्रत्येकाचे, आणि एक्झिट पोलचे आकडे आणि प्रत्यक्ष आलेले निकाल हे दोन्हीमध्ये अंतर आहे. आणि त्याच्या आधारावर सांगतो, शेवटी मी एक्झिट पोलचा आदर करतो शंभर टक्के, एक शास्त्रांनी तुम्ही केलेलं ते प्रयत्न आहेत, पण आम्ही सुद्धा पन्ना प्रमुखांच्या मार्फत जे आम्ही फीडबॅक घेतो त्या फीडबॅकच्या आधारावरती सांगतोय की या निवडणुकीमध्ये देशपातळीवर तर आकडा येतोय तो शंभर टक्के आपण सगळे बघतो आहोत की एक मोठं जिंकतंय. आणि महाराष्ट्रात सुद्धा महायुती गेल्या भारतीय जनता पार्टीच्या तेवीस जागा होत्या, त्या तेवीसचा आकडा तर आम्ही राखूच आणि पुढे जाऊ याबद्दल शंका नाही. आम्ही अठ्ठावीस जागा लढवल्या होत्या. प्लस त्या ठिकाणी आमच्यासोबत जे महायुतीतले पक्ष आहेत, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, हे दोन्ही यश आमच्या मिळतील आणि त्याचा परिणाम हा मला अभिनंदन करताना तुम्ही मला चार तारखेला सांगा.
म्हणजे बत्तीस ते पस्तीस जागा दिसतात, त्या आणखीन वाढतील की तेवढ्याच राहतील?
आम्ही पस्तीसपेक्षा पुढे जातो आज सांगतो मी.
पण मग माझा प्रश्न आहे, आपण असं एक्झॅक्ट हे निकाल नाही आहेत, निकाल आल्यावर आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत, अंकुश काकडे सर बोलणार आहोत त्याच्याबद्दल.
किती?
आम्ही सांगतोय की हा अंदाजच आहे आमचा, आम्ही काही निकाल म्हणत नाहीये.